हाय, Shilpa's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे ताज्या हिरव्या वाटाण्यापासून Matar Kachori बनवत आहे. वाटाण्याचा सीझन आहे तर म्हटलं चला आज वाटाण्याची कचोरी बनवावी. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 कप हिरवे ताजे वाटाणे सोलून घेतले. त्यातच 2 हिरव्या मिरच्या तोडून टाकते. हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर त्यातच 1 इंच आल्याचा तुकडा साल काढून बारीक चिरून टाकत आहे. यातच चवीनुसार मीठ टाकायचे, 1 टीस्पून साखर, थोडीशी कोथिंबीर आणि 2 चमचे पाणी टाकून याची एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. वाटाण्याचं हे मिश्रण अगदी बारीक वाटून घेतलंय. आता याला बाजूला ठेवूयात आणि इथे एक मी मोठा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये 1 कप मैदा घेतलाय. त्यातच 1 टीस्पून ओवा आणि 1 टीस्पून मीठ टाकलंय. त्याचबरोबर 1 पळी तेल टाकते आणि याला मिक्स करून घेते. पिठाची मूठ बांधली जाते म्हणजे आपलं इथे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. हे पहा, आता आपण यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचंय, एकदम पाणी ओतायचं नाहीये. घट्टसर पीठ मळायचंय. हे पीठ मळण्यासाठी अर्ध्यापेक्षा कमी पाणी लागलेलं आहे, म्हणजे अर्धा कपापेक्षा कमी पाणी इथे मी वापरलेलं आहे आणि घट्ट पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. पिठाला थोडंसं तेल लावते आणि झाकण ठेवून याला बाजूला ठेवून देते. पीठ मुरते तोपर्यंत कचोरीचं स्टफिंग बनवून घेते. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवले आणि त्यामध्ये 2 चमचे चण्याचं पीठ टाकले. चण्याचं पीठ थोडंसं भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. चण्याचं पीठ भाजलेलं आहे, त्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे. आता आपण इथे गॅस बंद करूयात आणि हे पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच कढईमध्ये 1 पळी तेल टाकले. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून जिरे टाकते. जिरे तडतडले की त्यामध्ये 1/4 टीस्पून हिंग टाकले.
यातच जे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं हिरव्या वाटाण्याचं वाटण आहे ते टाकते. सर्व वाटण या कढईमध्ये टाकलेलं आहे आणि याला आता चांगलं परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. वाटाण्याचं हे मिश्रण परतत असतानाच त्यामध्ये मी जे आपण भाजून घेतलेले चण्याचं पीठ आहे ते देखील मिक्स करते. त्याचबरोबर काही मसाले देखील ॲड करणार आहे. त्यातच 1 टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि बडीशेप धने पावडर टाकलेली आहे. 1 चमचा बडीशेप कुटून आणि अर्धा टीस्पून धने पावडर असं टाकलेलं आहे. कढईला न चिकटणारा असा गोळा तयार झाला की गॅस बंद करायचा आणि हा गोळा म्हणजेच हे वाटाण्याचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मिश्रण पूर्ण कोरडं होईपर्यंत परतलेलं आहे. याला प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आणि दुसरीकडे मी इथे आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं ते चांगलं मुरलेलं आहे. याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. लिंबा एवढे आपल्याला गोळे घ्यायचे आहेत. त्या अगोदर मी इथं थोडंसं पीठ 1-2 मिनटं मळून घेतलं आहे. पिठाचा हा एक गोळा लगभग 25 ग्रॅम एवढा ठेवायचा. सर्व गोळे बनवून घेते. जेवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे तेवढंच वाटाण्याचं मिश्रण स्टफिंगसाठी घेत आहे. पिठाच्या गोळ्याला वाटीसारखा आकार देते किंवा आपण पुरण जसं भरतो तसं स्टफिंग यामध्ये भरायचं आहे. स्टफिंग भरून हे पिठाचे गोळे बाजूला ठेवून देते आणि सगळे गोळे असेच भरून घेते. पिठामध्ये सर्व स्टफिंग भरलेली आहे. याला मी आता हलक्या हाताने लाटते. जोर लावून जर मी लाटलं तर सगळी स्टफिंग बाहेर येईल, आपली कचोरी फाटू शकते. त्यामुळं हलक्या हाताने याला एकसारखं लाटून घेते. जास्त मोठं लाटायचं नाही आहे, मोठं म्हणजे जास्त मोठी चपाती करायची नाही आहे, पण जाड लाटायचं आहे.
कचोरी लाटत असतानाच दुसऱ्या बाजूला गॅसवर कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी जे आपण लाटून घेतलेली कचोरी आहे ती तळण्यासाठी टाकले. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे. फास्ट गॅसवर जर आपण कचोरी तळू तर मग ती वरच्यावरच लाल होऊन जाईल लगेचच. त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि कचोरीला चांगलं लालसर असं तळून घ्यायचं आहे. कचोरी दोन्ही बाजूंनी लालसर तळून झाली की मग ती मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कचोरी तळलेली आहे ती प्लेटमध्ये काढते आणि अशाच प्रकारे दुसऱ्या देखील कचोऱ्या तळून घेते. हे पहा, आपल्या इथे ह्या कचोऱ्या तळून झाल्यात. तुम्हाला ह्या मी बनवलेल्या वाटाण्याच्या कचोऱ्या कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये सांगा. जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, स्वतःची काळजी देखील घ्यायला विसरू नका.